तुम्हाला राजपत्रित पद आणि अराजपत्रित पद याच्यातला फरक माहिती आहे का? राजपत्रित पद जी राज्यसेवेतून भरली जातात त्यांना राज्यपालांच्या सहीद्वारे नियुक्ती मिळते. आणि राजपत्रित पद म्हणण्यामागं रिझन काय आहे? राजपत्रात म्हणजे गॅझेटमध्ये याचा उल्लेख होतो. जेव्हा तुमची अपॉइंटमेंटमध्ये म्हणजे पहिली नियुक्ती होते, बदली होते किंवा तुम्ही जेव्हा पदावरून रिटायर होता, या सर्व टप्प्यांवर तुमच्या बदलीचा किंवा रिटायरमेंटचा किंवा नियुक्तीचा सर्व आदेश हा गॅझेटमध्ये उल्लेख केला जातो आणि म्हणून याला राजपत्रित पद म्हटलं जातं. हे राजपत्रित पद राज्यपालांच्या सहीने नियुक्त असतात, राईट, ठीक आहे. परंतु अराजपत्रित पदाचा उल्लेख केला, फॉर एक्झाम्पल PSI, तर PSI यांची नियुक्ती जी आहे ती राज्यपाल न करता DGP करतात, राईट, म्हणजे तुमच्या विभागाचे ते प्रमुख आहेत ते करतात आणि त्यामुळे हा बेसिक फरक या दोघांमध्ये येतो, म्हणून याला अराजपत्रित म्हटलं जातं आणि राज्यसेवेतल्या पदांना राजपत्रित पद म्हटलं जातं. अराजपत्रितमध्ये PSI, STI, sub registrar आणि ASO या पदांचा उल्लेख याच्यामध्ये आहे आणि राज्यसेवेतून राजपत्रित पदांचा जवळपास 35 ते 36 वेगवेगळी पदं आहेत. ही माहिती तुम्हाला कशी आवडली नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही अभ्यास करत असाल मग तो राजपत्रित असू दे किंवा अराजपत्रित असू दे, स्टेपअपला नक्की जॉईन व्हा, कारण की फ्रॉम here it's possible.